नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असायला हवे. मी गणेश निसाळ, शासकीय पुरस्कृत सेंद्रिय शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, लेखक आणि एक सामाजिक कार्यकर्ता. आपण या ठिकाणी नवीन विषय आज घेऊन आलेला आहे, तो म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये ज्या पद्धतीने मालाचे उत्पादन आपण करत असतो त्याच पद्धतीने त्या मालाची विक्री आणि मार्केटिंग करणे हा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठीच सेंद्रिय शेतीचे उत्पादनाचे विपणनामध्ये तुमच्या उत्पादनाचा प्रभावीपणे प्रचार आणि विक्री करण्यासाठी अनेक प्रमुख पायऱ्यांचा समावेश होतो. त्यातीलच तुमचे ग्राहक जाणून घेणे, सेंद्रिय आणि टिकाऊ उत्पादनाचा प्राधान्य देणाऱ्या ग्राहकांची लोकसंख्या आणि प्राधान्य समजून घेणे, प्रमाणीकरण. आपण ज्या शेतात सेंद्रिय उत्पादन घेतो त्या शेताचे प्रमाणीकरण असणे गरजेचे आहे, जेणेकरून ग्राहकासाठी आपण आपल्या मालाचा विश्वास निर्माण करत असतो आणि प्रमाणीकरणामुळे आपल्याकडे शासनाकडनं एक सर्टिफिकेट प्राप्त होत असतं, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला ग्राहकासाठी करता येत असतो आणि आपला विश्वास निर्माण होत असतो. उत्पादनाचे फरक, सेंद्रिय शेतीत निघणारा माल चविष्ट, पौष्टिक आणि पर्यावरणाला फायदेशीर कसा आहे याची तुम्हाला सेंद्रिय उत्पादनाच्या अद्वितीय गुणांमार्फत हायलाइट करणे गरजेचे आहे. ब्रँडिंग आणि पॅकेजिंग, ज्या पद्धतीने सेंद्रिय शेतीचा माल आपण तयार करत असतो त्या मालाची ब्रँडिंग होणे खूप गरजेचे असतं. सेंद्रिय शेतीसाठी तुम्ही वचनबद्धता दर्शवणारी एक मजबूत ब्रँड ओळख तुम्ही विकसित केली गेली पाहिजे. म्हणजे नाव दिलं गेलं पाहिजे की जेणेकरून त्या मालाला सेंद्रिय माल आहे म्हणून आपली ब्रँडिंग तयार होईल. महत्त्वपूर्ण आणि दूरदृष्ट्या आकर्षक पॅकेजिंग डिझाईन करणे, त्या पॅकेजिंगला खूप आकर्षक आपण करणे गरजेचे आहे.
त्यानंतर ऑनलाईन उपस्थिती. आपण तयार केलेला माल जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याची माहिती तुमचे उत्पादन प्रदर्शित करण्यासाठी वेबसाईट असेल किंवा ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म स्थापित करणे, ग्राहकांशी गुंतवण्यासाठी आणि तुमच्या सेंद्रिय उत्पादनांचा प्रचार करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करणे. थेट विक्री: थेट ग्राहकांशी जवळीकता साधणे किंवा नातेसंबंध निर्माण करणे व शेतकऱ्यांच्या बाजारपेठेत किंवा सामाजिक कार्यक्रमामध्ये आणि उत्सवांमध्ये सहभागी होणे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्या मालाचं माहिती त्या कार्यक्रमामध्ये देणे गरजेचे आहे. किरकोळ विक्रेत्यासह सहयोग करा. सेंद्रिय उत्पादनांना प्राधान्य देणारी किराणे दुकाने, सहकारी आणि विशेष खाद्य दुकानांसह भागीदारी करा. म्हणजे त्यांना काही टक्केवारी देऊन तुम्ही त्याची विक्री त्यांच्या मार्फत सुद्धा आपल्या सेंद्रिय मालाची विक्री करू शकता. शैक्षणिक उपक्रम: सेंद्रिय शेती पद्धती आणि फायद्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी फार्म टूर, कार्यशाळा किंवा शैक्षणिक कार्यक्रम यामध्ये ऑफर करा. थोडक्यात, त्या शाळेमध्ये जाऊन तुम्ही उत्पादित केलेल्या सेंद्रिय शेतीचा माल याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे किंवा त्या कार्यक्रमांद्वारे त्यांना ती माहिती देणे खूप गरजेचे आहे. टिकाऊपणा, पर्यावरणीय कारभारीपणा आणि शाश्वता पद्धतीबद्दल तुमच्या शेतीची बांधिलकी हायलाईट करा. म्हणजे तुमचा माल जो तयार झालेला आहे तो टिकाऊ कसा आहे आणि तो ग्राहकांना कसा फायदेशीर आहे याची माहिती तुम्ही त्यांना देऊ शकता. ग्राहक प्रतिबद्धता: ग्राहकाची गरज ओळखा, ग्राहकाकडून अभिप्राय मागवा, चौकशीला प्रतिसाद द्या आणि निष्ठा, विश्वास निर्माण करण्यासाठी ग्राहकाशी सक्रियपणे संपर्कात राहा. सतत सुधारणा करा. उद्योगाच्या ट्रेंडबद्दल माहिती मिळवा आणि बदलत्या ग्राहकाच्या पसंती आणि बाजारातील गतिशीलता पूर्ण करण्यासाठी तुमच्या विपणनाच्या धोरणाशी जुळवून घ्या. थोडक्यात, आपण ज्या पद्धतीने ग्राहक बदलत आहे त्या पद्धतीने आपल्या मालावरती सुद्धा काही वेगळ्या प्रक्रिया आपण केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून ग्राहकापर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणजे प्रक्रिया उद्योग सुद्धा आपण या ठिकाणी सेंद्रिय शेतीचा करू शकतो, हे मला यातून सांगायचं आहे. चला मिळून उज्ज्वल हिरवेगार भविष्य घडूया. माझ्यासोबत या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत.